प्रहार जनशक्ती पक्षाच्या आंदोलनाची दखल, तारदाळ निमशिरगाव रस्त्यावर मुरूम टाकण्यास सुरुवात. तारदाळ निमशिरगाव हा रस्ता सांगली जयसिंगपूर या रस्त्याला जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता आहे. पण लहान मोठ्या खोलवर खड्ड्यांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे तारदाळ शहराध्यक्ष दादासो सुतार, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, मार्तंड कांबळे, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा स महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर, आनंदा वाणी यांनी तारदाळ निमशिरगाव रस्त्यावर झालेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत तारदाळ ग्रामपंचायतीने तत्काळ मुरूम टाकण्यास सुरुवात केल्याने वाहनधारक व ग्रामस्थांतून समाधान व्यक्त होत आहे. प्रहार संघटना व तारदाळ ग्रामस्थांनी निमशिरगाव रस्त्यावर वृक्षारोपण करून लोकप्रतिनिधी व मक्तेदारांचा निषेध नोंदवत आपला संताप व्यक्त केला होता. सदर रस्ता हा गेली दहा वर्ष डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत होता. मात्र लोकप्रतिनिधींच्या अनावस्थेमुळे हा रस्ता रखडला गेला होता. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष व ग्रामस्थांनी स्वतः आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनाची दखल घेत लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच प्रवीण पाटील व रणजित पवार यांनी या कामी लक्ष घालून या मार्गावर मुरूम टाकण्यास सुरुवात केल्याने शेतकरी वर्ग, वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बबलू कोळी, जीवन माने, पिंटू दाते, सुनील पाटील या यांनी या रस्ताकामी सहभाग नोंदवून परिश्रम घेतले. तसेच शहापूर तारदाळ रस्ता व समर्थनगर ते जी के नगर या रस्त्याची दुरावस्था झाली होती. सदर रस्त्यावर ग्रामपंचायतीने मुरूम टाकण्यास सुरुवात केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.